श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा रक्षाबंधन. प्रत्येक वर्षी नारळी पौर्णिमा श्रावण महिन्यामध्ये किंवा मग ऑगस्ट महिन्यामध्ये रक्षाबंधन हा सण येतो. आता रक्षाबंधन हा एक महत्त्वाचा हिंदू सण आहे जो भाऊ बहिणीच्या पवित्र नात्याचा सण अगदी उत्सवात साजरा केला जातो. या दिवशी बहीण आपल्या भावाच्या मनगटावर राखी बांधते आणि भावाचे संरक्षण व्हावे यासाठी देखील प्रार्थना करते आणि भाऊ बहिणीला भेट भेटवस्तू देतो आणि तिचे संरक्षण करण्याचं देखील वचन देतो. आता बघा रक्षाबंधनाचा अर्थ रक्षा म्हणजे संरक्षण आणि बंधन म्हणजे बांधणे, म्हणजे संरक्षणाचे एक बंधन. भाऊ बहिणीच्या प्रेम, आपुलकी आणि विश्वास याचं अतूट हा नातं आणि हा एक सण. बघा श्रावण महिन्यातील पौर्णिमेला हा सण साजरा केला जातो. याला राखी पौर्णिमा किंवा नारळी पौर्णिमा असेही म्हणतात. बहीण आपल्या भावाला ओवाळते, त्याच्या हातावर राखी बांधते आणि भावाच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करते. भाऊ आपल्या बहिणीला भेटवस्तू देतो आणि तिची नेहमी काळजी घेण्याचे देखील वचन देतो. आता हा सण म्हणजे बघा भाऊ बहिणीच्या नात्यातील प्रेम, विश्वास याचं समर्पण दर्शवतो. या दिवशी बहीण भावाच्या उज्ज्वल भविष्याची आणि सुखाची कामना देखील करते. हा सण फक्त रक्ताच्या नात्यातच नाही तर मित्र आणि कुटुंबातील सदस्यामध्ये देखील साजरा केला जातो. या सणाशी संबंधित कथा देखील आहेत बघा, तुम्ही देखील ऐकली असेल. द्रौपदीनं श्रीकृष्णाची तिची साडीचा पदर फाडून श्रीकृष्णाच्या बोटावरती बांधलेला आहे, ती देखील कथा आहे बघा. तसेच यावर्षी रक्षाबंधनाचा शुभ मुहूर्त तसेच भद्रा काळाची वेळ याबद्दल देखील आपण जाणून घेणार आहोत. पण बघा आता रक्षाबंधन हा सण भाऊ बहिणीच्या पवित्र नात्याचा सण म्हणून ओळखला जातो. बहीण भावाला राखी हा अर्थातच साधासुधा धागा नाही, यामागे असणाऱ्या भावना अत्यंत वेगळ्या आहेत. भावाने बहिणीला दिलेले रक्षेचे वचन हे खूप महत्त्वाचे असते. तर बघा आता आपण शुभ मुहूर्त जाणून घेऊयात की बाबा यावर्षी रक्षाबंधन श्रावण शुक्ल पौर्णिमेला म्हणजेच नऊ ऑगस्ट शनिवारी दोन हजार पंचवीस रोजी आपल्याला रक्षाबंधन हा सण साजरा करायचा आहे. या दिवशी सकाळी पाच वाजून सत्तेचाळीस मिनिट ते दुपारी एक वाजून चोवीस मिनिटापर्यंत राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त असणार आहे.
रक्षाबंधन सणाचा शुभ मुहूर्त. आता बघा, आपण भद्रा काळाची वेळ देखील जाणून घेणार आहोत, पण त्या अगोदर आपण रक्षाबंधनाचं ताट आपण कशा पद्धतीने तयार करायचं आहे आपल्या भावाला राखी बांधण्यासाठी, त्याबद्दल आपण अगदी प्रत्यक्ष व्हिडिओ कसं ताट तयार करायचं ते आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. बघा, सगळ्यात अगोदर आपण हे ताट घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला सुंदर असं स्वास्तिक काढून घ्यायचं आहे. मी ना हळद घेतली आहे, बघा तुम्हाला सांगते, हे दाखवते हळद, आणि ह्यामध्ये आपल्याला गुलाबजल ॲड करायचं आहे आणि छान अशी आपल्याला स्वास्तिक काढून घ्यायची आहे. आणि स्वास्तिक काढल्यानंतर बघा आपल्याला नंतर ताटामध्ये हे जे सर्व साहित्य आहे ते ठेवून द्यायचं आहे. त्याच्यामुळे आपल्याला अगोदर ताटामध्ये स्वास्तिक काढून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण घेणार आहोत बघा, सगळ्यात अगोदर घेणार आहोत आपण अक्षदा. अक्षदा घेतल्यात आपण. त्यानंतर भावासाठी आपल्याला गोड मग तुम्ही लाडू घ्या, पेढा घ्या, मी ड्रायफ्रूट आणि साखर घेतलेली आहे. त्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे बघा कुंकू. आपण गंध तर कुंकवाचाच लावतो बघा, पण आपल्याला ताटामध्ये हळद देखील घ्यायची आहे. हळदी कुंकू कधीही सोबत असावं, म्हणून बघा नुसते ताटामध्ये कुंकू घेऊ नका, त्यासोबत हळद देखील घ्या. त्यानंतर आपल्याला बघा आपल्या भावासाठी रक्षासूत्राचा धागा देखील ठेवायचा आहे. आपल्याला ताटामध्ये आपण एक नारळ आणि त्या नारळाला हे रक्षासूत्राचा धागा बांधलेलं असं ठेवून द्यायचं आहे बघा आपल्याला. आणि त्यासोबतच भावाच्या डोक्यावरती घेण्यासाठी एक रुमाल. आपण देखील बघा भावाला राखी बांधताना डोक्यावरती पदर घ्यायचा आहे. मग तुम्ही ड्रेस घातला असेल तर ओढणी घ्या आणि डोक्यावर भावाच्या देखील रुमाल पाहिजे, त्यासाठी आपल्याला रुमाल ठेवलेला आहे. आता आपण दिवा देखील आपल्याला बघा ह्या पद्धतीने दिवा घ्यायचा आहे. आपण दिवा ठेवून घेऊयात. बघा आता रक्षाबंधनाच्या शुभ मुहूर्तामध्येच शक्यतो राखी बांधण्याचा प्रयत्न करा. इथं मी सुपारी घेतलेली आहे. तुमच्याकडे असेल सोन्याचा दागिना तर तुम्ही सोन्याचा दागिना देखील घ्या. इथे मी एक रुपयाचं सोन्याचा दागिना नसेल तर एक रुपयाचं नाणं ठेवलं तरी देखील चालेल. बघा एक रुपयाचं नाणं घेतलेलं आहे. ह्या आपल्या भावासाठी राख्या, ह्या मी राख्या ठेवून घेत आहे ताटामध्ये. रुमाल, रुमाल, नारळ आणि हे पाहिलं रुमाल. आपल्याला बघा एक ग्लास भरून पाणी देखील घ्यायचं आहे.
हे सर्व आपल्याला साहित्य घ्यायचं आहे. आणि आपण जेव्हा राखी बांधतो तेव्हा आपल्याला आपल्या भावाच्या हातामध्ये बघा असं फूल आणि नारळ द्यायचं आहे. आपल्याला नुसती म्हणजे राखीच बांधायची नाही, आपल्याला भावाला आपल्या फुलं देखील द्यायची आहेत नारळासोबत. कारण की बघा राखी बांधल्यानंतर एक श्रीफळ म्हणून आपल्या भावाच्या हातामध्ये दिलेलं चांगली गोष्ट आहे. आणि आपण आपल्या भावासाठी प्रार्थना देखील करत आहोत असतो की माझ्या भावाच्या आयुष्यात सुख समाधान, त्याच्या जीवनातील सर्व ज्या काही अडचणी आहेत त्या नक्कीच दूर होऊ दे. आता बघा भद्रकाळ हा अशुभ काळ म्हटलं जातं बघा, त्यामुळे आपल्याला भद्रकाळामध्ये आपल्या भावाला राखी बांधायची नाही. आता आपण शुभ वेळ तर कोणता आहे तो तर जाणून घेतलेला आहेच, पण आपल्याला भद्रकाळ देखील जाणून घ्यायचा आहे. त्या वेळेमध्ये आपल्याला राखी बांधायची नाही, आपल्या भावाला चुकूनही त्या वेळेमध्ये राखी बांधायची नाही. तर बघा भद्रकाळ हा अशुभ काळ मानला जातो आणि प्रत्येक वर्षी श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या पौर्णिमेला रक्षाबंधन असं म्हटलं जातं. बघा त्यासोबतच आपल्याला ताटामध्ये फुलं देखील ठेवून घ्यायची आहेत आपल्या भावासाठी. हे बघा या पद्धतीने आपल्याला रक्षाबंधनची थाळी तयार करून घ्यायची आहे. आता बघा आपण जो भद्रकाळची वेळ आहे ती जाणून घेऊया. तर भद्रकाळ हा अशुभ कालखंड मानला जातो. या वेळेत राखी बांधणे शक्यतो टाळावंच. त्यामुळे या वर्षीचा जो भद्रकाळचा वेळ आहे तो आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस दुपारी दोन वाजून बारा मिनिटांनी ते नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस पहाटे एक वाजून बावन्न मिनिटापर्यंत असणार आहे. त्यामुळे बघा आपल्याला या वेळेमध्ये आपल्या भावाला राखी बांधायची नाही. आता रक्षाबंधनाचं धार्मिक महत्त्व, रक्षाबंधन हा सण केवळ बंधनाचा नव्हे तर बघा संरक्षण, प्रेम आणि निष्ठेचं प्रतीक आहे. पौराणिक कथेनुसार राजसूय यज्ञादरम्यान द्रौपदीने भगवान श्रीकृष्णाच्या हाताला लागलेली जखम पाहून आपल्या साडीचा तुकडा फाडून त्याला बांधली. त्यावेळी श्रीकृष्णाने तिला वचन दिले की तो वेळ आल्यावर तिचे रक्षण करेल. याच घटनेपासून रक्षासूत्र बांधण्याची परंपरा सुरू झालेली आहे आणि तेव्हापासूनच बघा रक्षाबंधन हा सण साजरा केला जातो. तर अशा पद्धतीने आपण आजच्या या व्हिडिओमध्ये रक्षाबंधन कशा पद्धतीने साजरं करायचं, ताट कशा पद्धतीने आपल्याला आपल्या भावाला राखी बांधण्यासाठी तयार करायचं आहे याबद्दल अगदी सविस्तररित्या आपण जाणून घेतलेला आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. आणि तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि बघा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.